नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, टी टाइम आला की त्यावेळेला काहीतरी फरमाईश असते की चहासोबत काहीतरी चविष्ट आणि क्रिस्पी असं खायला बनव. मग अशा वेळेला काय बनवावं हा आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो, कारण चहासोबत काहीतरी झटपट पण तेवढीच चविष्ट रेसिपी आपल्याला हवी असते. तर तात्पर्य असं की आजच्या भागात आपण ज्या कुटुंबाला भेटणार आहोत त्यांच्याकडनं आपण अशीच एक टी टाइम रेसिपी शिकणार आहोत. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि टी टाइम अशी रेसिपी शिकूया. या. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत त्रिंबककर कुटुंबाला, जे राहतात रॉयल रेसिडेन्सी तावरीपाडा लालबाग येथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं आजची रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला तुमचं नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
प्रथम तुम्हाला नमस्कार, तसंच प्रेक्षकांनाही नमस्कार. माझं नाव सौ निशा प्रदीप त्रिंबककर आहे. मी माझं लग्न 2003 साली झालं, तिथून लालबागमध्येच राहते. म्हणजे माझं लालबागवर प्रेम असल्यामुळे मी <laughs> लग्न, हो हो, आता मी प्रेम असल्यामुळे मी त्यांच्यावर लग्न केलं माझ्या मिस्टरांना.
म्हणजे तुम्ही प्रॉपर लालबागकर आहात असं, आणि लालबागवर प्रेम असल्यामुळे. अरे वा, म्हणजे लग्नाचं कारण फार वेगळं आहे.
हा हा, अत्यंत. आणि तसंच मी नोकरीही करते. म्हणजे 2008 पासून मी कन्स्ट्रक्शन फील्डमध्येच आहे. तसंच आता गेले 2 वर्ष मी फ्रीलान्सिंग करते म्हाडा आणि SRA कडे लायझनिंगसाठी बिल्डर्स थ्रू.
अच्छा,
2024-24 मकर संक्रांत क्वीन मी फर्स्ट रनर अप आहे.
वा,
तर साईड बाय साईड मी ते एक फोटो <laughs> हो जोपासते आहे, जी आहे माझी लहानपणापासूनची एक इच्छा होती, तर तीही मी पूर्ण करते.
म्हणजे तुम्ही स्वतःची आवड सुद्धा साईड बाय साईड. छान छान. मी पहिले प्रश्न तुम्हाला हा विचारेन की जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही SRA आणि म्हाडासाठी सुद्धा लायसनिंगचं काम करता, तर खरं सांगू ना, आजकाल असं होतं की खूप गोष्टी अशा असतात की अर्धवट माहिती असते किंवा काहीतरी अर्धवट चुकीचे सल्ले मिळतात आणि त्याच्यामुळे खूप माणसं फसली जातात SRA आणि म्हाडाचं काम करताना. तर आज आपल्या ह्या चॅनल थ्रू तुम्ही प्रेक्षकांना काय सल्ला द्याल की जर का तुम्ही SRA किंवा म्हाडामध्ये घर घेण्यासाठी तुम्ही अप्लाय करताय किंवा काही गोष्टी तुम्ही प्रोसेस करताय, तर कोणत्या 5 गोष्टी आहे ज्या त्यांनी चेक केलं पाहिजे आणि फसण्यापासून ते लोक वाचले पाहिजे?
प्रथम तर तुम्ही डॉक्युमेंट्स जे काही आहेत ते तुम्ही चेक केले पाहिजेत. तसंच एखादी तुम्ही रूम घेत आहात, एखादा फ्लॅट घेत आहात म्हाडा SRA through allot झालेला, तर जो ओनर आहे त्याचे डॉक्युमेंटेशन, त्याचा लिगल हायर्स, त्यांचे सगळ्यांच्या NOC तुम्ही घेतल्या पाहिजेत.
प्रॉपर पद्धतीने, कारण आजकाल असं होतंय आणि ज्याच्याकडून तुम्ही, ज्याच्या नावावर म्हाडाने किंवा SRA room allot केलेली आहे, तर तुम्ही तुमचं पेमेंट तर हे त्याच व्यक्तीला दिलं पाहिजे, तरच ती रूम इन फ्युचर, जसं म्हाडाचा GR आहे, काही 7 वर्ष 5 वर्ष जे अजून चालू आहे, अजून त्यांचं काही ते फायनलाइज झालेलं नाहीये, तर ते ते होण्यापूर्वी जर तुम्ही ती रूम घेत आहात तर सगळ्यांच्या NOCs घ्या. ज्याच्याकडून रूम घेत आहात, ज्याला ती अलॉट झालेली आहे त्यालाच पेमेंट करा.
म्हणजे हा महत्वाचा मुद्दा की ज्याची रूम आहे त्यालाच तुम्ही ते पेमेंट करा.
ते मेन आहे मुद्दा. त्यालाच तुम्ही पेमेंट करा, तरच ती इन फ्युचर GR जो आहे त्याप्रमाणे ती तुमच्या नावावर होऊ शकते रूम.
I think खूप महत्वाचे मुद्दे आहेत ह्या गोष्टी.
खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे.
तुम्ही मगाशी म्हणताना म्हणालात की तुम्हाला लहानपणी आवड होती फोटोशूट वगैरेची आणि आज तुम्ही म्हणजे जी आवड तुमची होती ती तुम्ही जोपासताय.
हा,
तुम्ही अनेक म्हणजे काही रॅम्पवॉक म्हणा किंवा अशा काही स्पर्धा असतात त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करताय.
हो हो, करते आहे त्याच्यात.
कसं वाटतंय हे सगळं करताना?
मला खूप छान वाटतंय. <laughs>
ह्याच्याच रिलेटेड मी एक प्रश्न विचारेन की खूप वेळेला होतं ना की एक गृहिणी म्हणून किंवा एक स्त्री म्हणून कसं असं सगळ्याच बायकांच्या काही ना काही महिलांच्या आपल्या आवडी असतात की स्वप्न असतात जी आपण लहानपणी बघितलेली असतात. मग लग्न होतो, संसाराचा गाडा पुढे आपला चालू होतो, मुलं बाळं होतात, सगळ्या काही गोष्टी, आणि मग ही स्वप्न किंवा ही जी बकेट लिस्ट असते ती अशी कुठेतरी कागदामध्ये किंवा बुकमध्येच ती तशीच राहते. आणि प्रश्न येतो की नाही आता आपलं वय झालंय, आता आपण ह्या गोष्टी नाही करू शकत किंवा आपण सूट नाही आहोत ह्या गोष्टीसाठी. तर अशावरती तुम्ही मत काय द्याल?
मी आयुष्याच्या त्या टप्प्यावर आहे, म्हणजे माझं 45 उलटलेली आहे, माझी मुलगी 20 वर्षाची आहे, तर मी त्या टप्प्यावर आहे की जिथे स्त्री पूर्णपणे फ्री होते.
फ्री होते.
तर माझ्याकडे आता भरपूर वेळ आहे की जर मी माझं काही स्वप्न आहे जी पूर्वी राहिलेली आहेत तर ती मी पूर्ण करायचा हा टाइम आहे माझ्याकडे.
बरोबर. राईट.
म्हणजे बेबी सिटिंग टाइम मधनं मी पूर्णपणे बाहेर आलेली आहे, तर माझ्याकडे आता तो वेळ आहे, माझ्यावर कोणाचं बर्डन नाही आहे, घरी येऊन म्हणजे काही जेवण बनवायचे ती घाई पण नाहीये माझ्याकडे, तर मी आता माझी ती स्वप्न पूर्ण करणार आहे.
म्हणजे 40शी ओलांडल्यानंतर हे म्हणायची गरज नाही की अरे बापरे आता आपलं 40शी 45शी झाली तर आता आपण बाबा
अजिबात नाही, अजिबात. उलट आपण त्यावेळी जास्त तरुण होतो, आपल्याकडे टाइम असतो, आपण आपल्याला पॅम्पर करू शकतो,
होतो आणि इच्छा असतो. येस. आणि माझ्या मते म्हणजे तुमच्या बकेट लिस्ट असतील किंवा ज्या इच्छा असतील त्या आपण पूर्ण करू शकतो.
पूर्ण करू शकतो.
तुमची बकेट लिस्ट काय आहे?
मला स्क्रीनवर यायचंय.
अरे वा. <laughs> मग त्याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करता किंवा काय?
हो हो, माझे प्रयत्न चालू आहेत. मी एक मे मध्ये सुद्धा काही फोटोशूट वगैरे केलेले आहेत. फर्स्ट टाइम मला पेड वर्क मिळालेलं आहे, ज्याचं शूट आहे 12, 13, 14ला.
वा.
एका रेप्युटेड ज्वेलरी शूट आहे, ज्याचं मी नाव आता डिस्क्लोज नाही करू शकत रूल प्रमाणे, तर आहे म्हणजे.
पण म्हणजे खरंच तुमच्याकडनं बघून असं तुम्ही एक उत्तम उदाहरण वाटताय की जी वयाची अट न मानता आपलं मनातलं किंवा आपली जी स्वप्न आहे ती धाव ती पूर्ण करते. ऑल the best नवराष्ट्राकडून तुम्हाला तुमच्या या स्वप्नांसाठी.
Thank you, thank you so much. <laughs>
हे सगळं काही झालं, पण आज तुम्ही आम्हाला रेसिपी दाखवणार आहात, मग ही कुकिंगची आवड कशी?
लहानपणी म्हणजे काय झालं, माझी आई आजारी असायची, तर खूप लहान वयामध्ये आम्हाला जेवण करायला शिकावं लागलं. जसं अगदी 5वीत असतापासून मला जेवण करायला लागलं.
बरोबर. म्हणजे घरची जबाबदारी थोडी जेवणाची तुमच्यावरती आहे.
हां, हां. तर त्याच्यामुळे ते जेवण म्हणजे आवड नाही, पण ते करावं लागलं तर ते नंतर.
करावं लागतं.
हां, आणि माझी एक मुलगी आहे, तर जी अत्यंत फूडी आहे आणि एकदम तिला चवीचं असं लागतं.
अच्छा.
तर त्याच्यामुळे मग मला त्याच्यामध्ये अजून काही काही वेगवेगळ्या रेसिपीज जागृत जागृत हो, की शेफ बनून जातं.
म्हणजे मग आई जागृत होऊन जाते आणि आईचा शेफ बनून जातो.
म्हणजे आज मी जे बनवलंय ते तिने आवडीने पोट भरून खाल्लं, ती तृप्त झाली.
बरोबर.
म्हणजे माझा ती हे आहे की कसं झालंय, तर ते ती बोलणार नाही, ती खाण्यावरून मला कळतं की हो छान झालेली आहे.
खाणार. म्हणजे खरं सांगू, ही अशीच गोष्ट असते की आपल्याला ना खरं तर जेवणाची अशी इतकी आवड नसते, पण जेव्हा आई पण येतं आणि आईतून अचानक आपल्यामध्ये ती पाककला निर्माण होते आणि शेफ एक नवीन बनून जातो.
<laughs> निर्माण होते. हो हो हो.
तर आज तुम्ही काय दाखवणार आहेत हे आपण बघूया, पण त्याआधी आपण तुमच्या कुटुंबाची ओळख करून घेऊया. ताई, तुमच्यासोबत आज हा जो परिवार आहे मला त्यांची ओळख करून द्या.
हे माझे पती आहेत, श्री प्रदीप मुरलीधर त्रिंबककर.
नमस्कार सर.
आणि मला एक मुलगी आहे 20 वर्षाची, श्रावणी प्रदीप त्रिंबककर, जी बारामतीला आहे. तर ती पायलटचं शिक्षण घेते.
अच्छा. वा,
गेले 4 महिने ती बारामतीत असते.
किती छान.
आणि ह्या आमच्या जीवाभावाच्या मैत्रीण, शेजारी, अगदी हक्काच्या.
नमस्कार. शेजारी खूप महत्वाचे असतात म्हणजे बरोबर.
हो.
काय सांगाल, मी पहिले तुम्हाला विचारेन की जसं त्यांच्या बोलण्यातच होतं की 4 वर्षाचं तुमचं नातं आहे, एक शेजारी शेजारी कसं आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो. नाही, त्या खूप छान आहेत, एकदम मस्त बोलायला.
नाही, या खूप छान आहे.
<laughs> हां.
दोघेही खूप छान आहेत.
<laughs>
आणि ह्या म्हणजे आता सगळ्या बहुतेक करून यांच्याकडे बघून आम्ही बघतो की ह्या सगळ्यामध्ये भाग घेणार, म्हणजे आता कशामध्ये असेल तर ह्या पटकन भाग घेणार तिकडे, आणि ते निवडून पण येतात तिकडे, असं पण
भाग घेणार.
आणि माझ्यापेक्षा जास्त यांना आनंद होतो त्या गोष्टीचा.
नाही. हां.
बघा, त्यांच्या डोळ्यात पाणी सुद्धा आलं की इतकं तुमचं नातं घट्ट आहे की तुम्ही त्यांच्यासाठी एक प्रोत्साहन आहात आणि तुमच्या
हां, नाही, खरोखर हो.
हो, माझ्यापेक्षा जास्त त्या आनंदी
म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही एक इन्स्पायरिंग वुमन आहात.
हां, नाही, नाही.
होतात.
कारण का खरोखर त्यांना बघून मी उलट सांगते आमच्या घरी की ह्या वहिनीसारखं व्हावं म्हणून.
खूप छान, खूप छान.
कारण का आम्ही काय नुसतं घरातच बसून असतो, पण बोली ह्या कशा मस्त सगळीकडे फिरतात, मजा करतात, धमाल करतात, म्हटलं असं व्हायला पाहिजे.
म्हणजे खूप छान वाटत असेल ना की आज तुमच्याबद्दल इतके इन्स्पायरिंग, म्हणजे तुम्ही कोणाचे तरी रोल मॉडेल बनताय आज तुम्ही जे काही करताय त्यातनं.
हो हो, खरंच.
सर, मी तुमच्याकडे येईन की आता तर ह्या सुद्धा एवढं कौतुक करताय तुमच्या बायकोचं, काय सांगाल? म्हणजे खरं तर मेन सपोर्ट तुमचा आला, कारण आज ते करताय.
ठीक आहे, आता मी काय बोलणार अजून?
काय
बोलून गेली, त्या बोलून गेली, त्यात सपोर्ट
तुमच्याकडनं एखादं काही वाक्य त्यांच्यासाठी?
चांगलं आहे, चांगलं चालू.
किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला दोघांच्या?
21 वर्ष
कसा होता हा 21 वर्षाचा प्रवास?
होता.
<laughs> चढ उताराचा प्रवास.
चढ उतारांनी भरलेला. हो
आणि तुम्ही काय करता?
मी फोटोग्राफर.
अरे वा, म्हणजे ह्या फोटोशूट करायला छान आवडतं आणि तुम्ही स्वतः फोटोग्राफर आहात,
हा,
हो
मग ह्यांचे फोटोज काढता की नाही?
त्यांच्या काढतो ना, तिच्या इव्हेंटला पण जातो मी आणि फ्री मध्ये ते.
वा, म्हणजे घरीच फ्री फोटोग्राफर आहे.
हो, देतात. हो.
वा, छान छान वाटलं तुमच्या दोघांशी सुद्धा बोलून, गप्पा मारून. तुम्ही दोघांनी इथे थांबायचंय, मी आता ताईंना घेऊन जाते रेसिपी आजची काय आहे ते करायला किचन मध्ये. त्याच्यानंतर रेसिपी झाल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दोघांना बोलवेन टेस्टिंगसाठी. तर चला मंडळी, आपल्या गप्पा तर मस्त झालेल्या आहेत. आता आपण आपल्या आजच्या कृतीकडे म्हणजे रेसिपीकडे वळूया. काय आहे आपल्या आजच्या रेसिपीचं नाव?
गव्हाच्या पिठाचे पॅटीस आहेत हे.
वा, काहीतरी नवीन आहे.
हो. आणि याच्यासाठी जे जिन्नस लागतात ते किचनमध्ये इझिली अवेलेबल होतात.
चला वळूया आपल्या आजच्या साहित्याकडे. काय काय लागणार आहे आपल्याला साहित्य?
जिरं आहे, 3 मिरच्या आहेत ज्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, चाट मसाला आहे, तळण्यासाठी तेल आहे, तसंच चवीसाठी मीठ, चिली फ्लेक्स, बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 बटाट्याचा मी किस करून घेतलेला आहे आणि 3 चमचे गव्हाच्या पिठाचं घोळ बनवलेला आहे.
बरोबर. चवीनुसार मीठ. अच्छा, आणि हे कसं बनवलंय तुम्ही घोळ करताना?
हे याच्यामध्ये मी 3 चमचे गहूचं पीठ टाकलेलं आहे, पाणी घालून एक म्हणजे आपण डोसे वगैरे करतो त्या कन्सिस्टन्सीचा तो घोळ आहे.
गव्हाचं पीठ घेतलं. ओके.
त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि चिली फ्लेक्स आपल्याला टाकायचे, ते तळताना आपण टाकणार आहोत.
अच्छा, पण मग आपण घोळ तयार करून घ्यायचा.
घोळ तयार करून ठेवू.
येस.
आणि हे पीठ आहे, हे प्रथाचं रेडीमेड पीठ आहे.
काय सांगाल, कसा अनुभव आहे?
<chuckles> छान अनुभव आहे. आता आम्ही सध्या दोघंच आहोत, तर मग ते दळणातून वगैरे आणण्यापेक्षा हे घरपोच मला मिळतं. तर मला जेवढं लागतं एक आठवड्यासाठी तेवढं मी ते मागवून होम डिलिव्हरी आणि हां, त्याचा जो चव आहे, स्वाद आहे, जी क्वालिटी आहे ती आपण जे दळून आणतो त्याप्रमाणेच आहे.
बरोबर. होम डिलिव्हरी तुम्हाला मिळते, तुम्ही हॅपी आहे. वा, तर चला आपण वळूया आपल्या आजच्या रेसिपीच्या कृतीकडे.
कृती.
चला, सर्वप्रथम काय करायचं?
सर्वप्रथम आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे.
ओके.
थोडंसं मीठ घालायचं, चिमूटभर हळद, थोडंसं चिली फ्लेक्स, कारण आपण स्टफिंगमध्ये पण वापरतोय तर जास्त तिखट नको व्हायला.
चिमूटभर हळद. बरोबर.
आणि
कोथिंबीर. म्हणजे हे आपण बॅटर बनवतोय एकंदरीत.
हो, हे मळून घ्यायचे जसं आपण चपातीचं पीठ मळतो.
चला आपण स्टफिंगची तयारी करूया.
हो, नक्की. स्टफिंग आहे हे 2-3 बटाटे उकडवून त्याचा किस केलेला आहे.
बरोबर. म्हणजे
चाट मसाला 1 चमचा, बारीक चिरलेली मिरची तुम्हाला हवी तशी, हां, जसं अर्धा चमचा जिरं, थोडंसं चिली फ्लेक्स, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर.
चवीनुसार आपण मिरची, तिखट कसं हवं त्यानुसार आपण. वा, म्हणजे आपलं स्टफिंग सुद्धा तयार आहे आणि कणिक सुद्धा छान तयार आहे. आता आपण काय करणार आहोत?
आता आपण जे कणिक भिजवलेलं आहे त्याची एक छान पोळी लाटून घ्यायची आहे.
बरोबर. वा,
थोडी मोठी घ्यायची आहे तर लेयर्स जास्त येणार त्याचे.
म्हणजे छान मोठा गोळा आपल्याला घ्यायचा.
हो, छान मोठा गोळा घेऊन.
तर आपण तयार आहे माझ्या मते ऑल सेट.
हो, हा जो घोळ आहे त्याच्यामध्ये मी थोडं चिली फ्लेक्स, हळद, मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे.
अच्छा, म्हणजे छान गोल्डन ब्राऊन करायचे.
गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायचे.
खरंच एकदम झटपट आणि चविष्ट असे आपले गव्हाच्या पिठाचे हे पॅटीस तयार आहे. मला बघून ना ते असे मिनी बटाटे वडे दिसत आहेत आणि बाहेर एवढा सुंदर पाऊस पडतोय आणि हा पाऊस आणि हे मस्त गरमागरम बटाटे वडे टेस्टिंग पहिले मला पाहिजे. सुंदर आपली झटपट रेसिपी तयार झालेली आहे. पहिले तुमचे लाडके शेजारी जे आहेत आज त्यांना नक्की द्या. घ्या, टेस्टिंग करा तुम्ही. ताई, इतकी छान आणि झटपट रेसिपी तुम्ही आम्हाला शिकवली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि प्रथाकडून ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, आजचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच घरचा शेफ या सिरीजमध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं घरचं शेफचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तर तोपर्यंत असेच नवनवीन भाग आणि सिरीज आम्ही घेत येऊन राहू. असेच नवीन भाग बघत राहा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.